अनंत कोटी ब्रह्मांड राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु सच्चिदानंद श्री अवधूत चिंतन श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, आज श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. आजच्याच दिवशी स्वामी समर्थ महाराज हे पृथ्वी तलावरनं गुप्त झाले होते आणि सर्व भक्तांवरती दुःखाचा डोंगर कोसळला होता. मित्रांनो, स्वामी समर्थ महाराज ज्यावेळेस गुप्त झाले त्यावेळेस त्यांनी सर्वांना एक आशीर्वाद दिला. ते सांगून गेले की जो कोणी व्यक्ती माझी मनापासून भक्ती करेल त्या व्यक्तीच्या मी सतत पाठीशी असेन. त्यांनी हे सुद्धा सांगितलं, हम गया नहीं हम जिंदा है. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या लीलेचा अनुभव आणि त्यांच्या कृपेचा वर्षाव तुमच्यावरती असाच होवो.
हो चला.
थांब, प्रसाद घेऊन ये. हो जा हो. घरी आहेत ना घरी. त्याचं तुम्ही ओरिजिनल पेज काढलं ना, अक्कलकोटला गेला तर तुम्हाला असा प्रॉब्लेम येईल. थांबा जरा, काढतो मी. त्याचा मी फोटो घेतला होता आणि त्या फोटोप्रमाणे मी केलं.